नमस्कार, My Bhoomi Maharashtra मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पारंपरिक वस्तूचा म्हणजेच वरवंटा पाटाचा वापर कसा करायचा. बाजारातून आपण जेव्हा वरवंटा पाटा घेऊन येतो तेव्हा तो आपण लगेच वापरात आणू शकत नाही, त्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यावा लागतो. पण नुसता पाण्याने धुवून उपयोग होत नाही, तर त्याला एक ते 4 ते 5 पद्धतीने धुवावा लागतो. धूळ, माती, दगडांनी बनलेला असतो, त्याच्यामुळे त्याला 4 ते 5 पद्धतीने धुवावा लागतो. आपण पहिल्यांदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया वरवंटा पाटा. ह्याच्यामध्ये माती, खरखर खूप असते, त्याच्यामुळे तो नुसता पाण्याने धुवून निघत नाही. आपण पहिल्यांदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. वरवंटा दोन्ही बाजूने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाटाही पूर्ण पाण्याने अगदी खळखळून असं धुवून घ्यायचं आहे. खूप पाणी असं व्यवस्थित वापरायचं आहे. छान असं पाण्याने धुवून घ्यायचा. आता पहिल्यांदा आपण पाण्याने वरवंटा पाटा धुवून घेतलेला आहे. आता आपण हा छान स्वच्छ पुसून घेऊयात. वरवंटा पाट्याचा उपयोग शहरामध्ये जास्त होत नाही, पण ग्रामीण भागामध्ये सर्रास केला जातो. आपण मिक्सरचा वापर करतो आणि पटकन मसाला बारीक करतो, पण जर वरवंटा पाट्यावरती तुम्ही मसाला बनवला तर भाजीची चव नक्की बदलते, छान लागते भाजी याची. पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना आता पण पहिल्यांदा आपण याच्यावरती साखर टाकून वाटून घेणार आहे. पूर्ण कडा वगैरे सगळं नाही. वरवंटा पण पूर्ण असा गोल फिरवून घ्यायचा आहे. पूर्ण त्याच्या पाट्याच्या कडावरती पण घासून घ्यायचा आहे. चारही बाजूने त्याच्या कडा वगैरे घासून व्यवस्थित घेतलेला आहे. साखर आपण छान अशी बारीक ह्याच्यावरती वाटून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा हे पूर्ण साखर याच्यावरती काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया पाटा पुन्हा एकदा.
आता आपण साखर याची पूर्ण काढून घेतलेली आहे. छान परत स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती तांदूळ वाटून घेऊया. तुम्ही याच्यावरती ज्वारी किंवा बाजरीचा सुद्धा वापर करू शकता. वाटण्यासाठी माझ्याकडे तांदूळ खराब झाले होते म्हणून मी तांदूळ वापरत आहे. या पद्धतीने बघा आपण तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण हे पुन्हा स्वच्छ धुवून घेऊयात. आता पाटा आपण परत घासणीने एकदा स्वच्छ घासून घेऊयात. तारेची घासणी असते त्याचा उपयोग करायचा. त्या घासणीने स्वच्छ घासून घेऊया पाटा. आता आपण शेवटच्या पद्धतीने पाटा स्वच्छ करून घेणार आहेत. ही इथे मी गव्हाच्या पिठाची कणिक घेतलेली आहे. ती पूर्ण ह्याच्यावरती अशी पसरून घ्यायची आहे. म्हणजे ह्याची जी खरखर असते ना, हे पहा कणिक किती काळी होत आहे. फिरवून घ्यायची आहे. आता कणिक आपण पूर्ण ह्याच्यावरती घासून घेतलेली आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 4 ते 5 पद्धतीने आपण वरवंटा पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बाजारातून पाटा आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा लगेच आपण याच्यावरती मसाला बारीक करू शकत नाही, त्यामुळे त्याच्यावरती खरखरी असतेच आणि लगेच साध्या पाण्याने सुद्धा तो निघत नाही. त्यामुळे आपण 4 ते 5 पद्धतीने हा पाटा धुतलेला आहे. पण याच्यावरती आपण जे वाटण वाटून जी भाजी करतो त्याची चव खूप सुंदर असते. पारंपरिक पद्धतीचा हा वरवंटा पाटा आहे, याचा वापर तुम्ही नक्की करून पहा. याच्यावरती वाटण वाटायला थोडा वेळ लागतो, पण मिक्सरचा रोजचाच वापर असतो. पण जेव्हा आपल्याला कधी मध्ये आधी जेव्हा वेळ असतो किंवा सुट्टीच्या दिवशी आपण याचा वापर नक्की करू शकतो. वरवंटा पाट्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.